नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mayur शेठच्या ब्लॉगच्या चॅनलमध्ये. तर आता आपण आज गावरान कोंबडीचं चिकन बनवणार आहे. तर आपल्या मम्मीच्या हातची गावरान कोंबडीची भाजी खूप जणांना आवडते. तर आता तेच बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की तुझ्या मम्मीच्या हातची भाजी बनवताना एक रेसिपी टाक, खास करून आपल्या रिलेटिव्हनी सांगितलं होतं. तर आता आपण आज तेच दाखवणार आहे, मम्मीच्या हातची चिकनची, सॉरी, गावरान कोंबडीची भाजी. तर आता गावरान कोंबडी आपण कापून आणलेली आणि तेच आता तुम्हाला या ब्लॉगमध्ये आज रेसिपी दाखवणार आहे. तर बनवूया गावरान कोंबडीची भाजी. मी आज आपण काय करणार आहे आता?
मटन.
मटन का गावरान कोंबडीचं चिकन काय म्हणतात त्याला?
गावरान कोंबडीचं मटन.
ठीक आहे. तर आता हे बघा, आता मम्मी सांगा ना आपल्याला. तर हे बघा मम्मी, ह्यात चिकन काय ते गावरान कोंबडीचं मटनचं काय केलेलं आहे तू?
आता मी कांदा कापलाय, तेल टाकलंय.
नाही नाही, ह्याच्यात काय केलंय?
कांदा कापून टाकलाय ना, तेल टाकलंय, शिजायला टाकलंय.
हा, स्टेप बाय स्टेप सांग आता सगळं. तर स्टार्टिंगला हे चिकन आणायचं, त्यानंतर धुवून घ्यायचं. आणि आता हे काय केलंय हे चिकन?
त्याच्यात हळद आणि मीठ टाकले.
काय केलंय?
हळद आणि मीठ टाकले रे.
हा.
आता हे आपल्याला वाफलून घ्यायचंय.
म्हणजे शिजायला टाकायचं.
शिजायला टाकायचंय.
आणि कुकरमध्ये आता तेल आणि कांदा तो परतायला टाकलाय.
हा.
ठीक आहे, त्यानंतर आता?
आता हे शिजून घेणार आहे मी. शिजवल्यावर मग परत त्याला दुसरं साहित्य वाटण वाटणार आहे.
ठीक, आता तुम्हाला हे आता शिजायला टाकताना दाखवतो. हे बघा, कांदा परतून घ्यायचा, त्यानंतर असं ते कुकरमध्ये आपण काही जण चुलीवर करतात, पण आता आपल्याला वेळ नसल्यामुळे आपण गॅसवरच बनवतोय.
गावरान कोंबडी ना पातेल्यात लवकर शिजत नाही, म्हणून कुकरला टाकायचं.
ठीक, गावरान कोंबडी त्यामुळे पातेल्यात लवकर शिजत नाही, त्यामुळे मम्मी म्हणती आपल्याला कुकरमध्ये शिजायला टाकायचे.
पाणी होऊन देऊ ह्याच्यावर थोडं आपण.
ते गरम पाणी कशासाठी मांडलंय?
त्याच्यात टाकायचं शिजायला.
म्हणजे काय होतं त्याने?
गरम पाण्याने शिजतं ना, गरम पाणी असतं शिजायला.
ठीक आहे. आता हे काय केलं मम्मी तू? हे कोण सांगणार?
ही आता मी ह्याच्यात खोबरं आणि लसूण घेतलंय फोडणीला टाकायला.
हा.
आणि ह्याच्यात खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर त्याचं ही वाटण करून घेतलंय मी आता.
काय काय परत एकदा सांग मोठ्याने.
कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याचं वाटण सगळं टोमॅटो एकदम वाटण करून घेतलंय त्याला.
ठीक. तर मित्रांनो, आता आपण हे मसाले एकत्र काढून घेत आहेत. तर हा कांदा, लसूण आणि घरचा मसाला आणि मटण मसाला काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. आणि ते खोबरं तर तुम्हाला सांगितलं, लसूण आणि खोबरं तर एका बाजूला काढून ठेवलेलं आहे. हे याच्यावर पाणी ठेवलेलं, ते उकळायला टाकलेलं आहे. तर मम्मी बोलली 15 मिनिटात हे मटण शिजून निघल. शिजून निघाल्यानंतर 4 ते 5 शिट्ट्या होणार आहेत. आणि यातच आणखी तरी पावडर पण घेतलेली आहे मम्मीने थोडी.
तरी पावडर.
असे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत पूर्ण. तर यानंतर आता पुढले दाखवूया, बघूया काय कर. कोथमीर कशाला कापते तू आणखी?
फोडणीला टाकायला.
फोडणीला म्हणजे ते शिजून झाल्यानंतर ते रस्सा केल्याच्या नंतर वरण टाकायसाठी. मित्रांनो, कोथिंबीर आणि मसाले आणि हे वाटण असे बाजूला घेऊन ठेवलंय आणि हे बघा चिकन यामध्ये शिजायला टाकलेले. अशा पद्धतीने आपलं मटण शिजलेलं आहे. हे बघा कुकरमधून काढून घेतलंय. आता शिगडीवर आपण त्याला फोडणी द्यायला टाकणार आहे. हे बघा आपण मसाला ते तयार करून ठेवला होता. आता पहिल्यांदा काय करायचे मम्मी, आता बघूलं आपलं पातेलं गरम होऊन द्यायचे. त्यानंतर त्यात काय टाकले पातेलं, तेल टाकले का आधी?
लसूण खोबरं.
थोडं तेल टाकले. मग आता हे लसूणची त्याची पेस्ट केली ती त्यात टाकलेली. तेव्हा लसूण हलवायचं.
आपल्याला परतून घ्यायची. हा मटण मसाला, तो कांदा लसूण आंबारी मसाला, हा तरी पावडरचा मसाला. आता आपण हे सगळे मसाले ह्यात टाकणार आहे.
पहिले त्यात अद्रक लसूणची पेस्ट परतून घेतलेली. त्यानंतर आता आपण मम्मी सांगितल्याप्रमाणे त्यात मसाले टाकतोय. कोथिंबीर आपल्याला फोडणीच्या वरून टाकायची, त्यामुळे ती कोथिंबीर.
आता हे कांदा आलं, आपण खोबरं, कांदा, कोथिंबीर सगळं वाटण वाटून घेतलेलं बरं का. आता आपण ही पण ह्याच्यात टाकून परतून घेणार आहे, चांगलं चटचट होतो.
हे बघा आता मस्तपैकी त्यात टाकलेलं आहे. आता मस्त वास आलेला आहे त्याचा आता. त्यानंतर आता मम्मी त्याला फोडणीच म्हणतात ना याला,
आता परतवून घेते मम्मी त्याला ना,
मसाले परतून घेते मम्मी.
चांगलं परतून घ्यायचं, तेल सुटूस तर झालंय असं. आता चांगलं तेल सुटलंय त्याला. आता आपल्याला ही मटण त्याच्यात टाकायचं.
मटन
मटणच आहे मग हे.
हे पूर्ण मटन आपण त्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. तर हे बघा आता त्यात आपल्याला थोडं त्याच्या थिकनेसनुसार थोडक्यात आपल्याला ते रस्स्याची थिकनेस असते ना त्यानुसार आता पाणी ओतायचे आपल्याला. तर हे बघा आता असं पाणी मम्मी टाकणार आहे त्यामध्ये. ते कढई गरम असल्यामुळे सांडशीने कढई पकडून त्यात पाणी टाकले. तर पातेलं भरून आपल्याला लागतं, कारण की आपण नाहीत गावठी माणसं, त्यामुळे आपल्याला जास्त रस्सा लागतो चुरून खायला.
राहिलं टाकायचं.
आता हे काय आहे,
मग तुम्ही परत घेतलं आधीच कुठं.
हे काय घेतलंय मम्मी?
येसूर येसूर.
येसूर. येसूर म्हणजे
फुटाण्याचा, डाळीचा मोर
हा ते फुटण्या डाळीचा ते येसूर का काय बनवलेला असतो, त्याने आपला रस्सा असतो तो गट होतो, टेस्ट येते ना.
टेस्ट येते.
हा बरं, त्याने टेस्ट येते त्यामुळे ते टाकावं लागतं. आता बघा ते बेसन पीठ कालवल्यासारखं आता ते मिक्स करायचं. तर आता ते पूर्ण मिक्स केलेलं आहे आणि त्यात टाकते आता मम्मी आपल्या पातेल्यामध्ये. तर आता रसाच आपला उकळायला टाकलेला आहे, ते पूर्ण दोन मस्तपैकी त्यात टाकायचं.
हे बघा, तर रस्सा मम्मी दाखव कसा झालेला आहे.
बघा, अशा पद्धतीने आपला कोंबडीचा, गावरान कोंबडीचा रस्सा झालेला आहे. हे पहा, त्याला खूप तरी आली.
हे बघा, मस्तपैकी तरी आलेली.
हे बघा, आता आपण अशी कोथिंबीर टाकणार आहे वरून. अशी मस्त अशी भाजी दिसते आता आपली.
मस्त उकळी फुटली की आता भाजी आपण मस्तपैकी जेवायची. आता उकळी फुटूस तर वाट बघूया आणि उकळी फुटल्यानंतर पुढचं बोलूया. अशा पद्धतीने आता आपली मस्त मटनची भाजी झालेली आहे, मस्त तरी आलेली आहे. तर आता आपला ब्लॉग मला वाटतं इथं संपूया. तर भाजी तर एक नंबरच होणार आहे आणि भाजी एक नंबरच होती. आपल्या मम्मीने भाजी केलेली कधी फेल जातच नाही. आणि तुम्हाला पण भाजी खायची असेल तर नक्की एक कॉल करा येताना, आणि येताना मग मी सांगतो 1 किलो मटण घेऊन या तरच या आणि भाजी तुम्हाला बनवून दिली जाईल. एक नंबर भाजी. आणि चला आता इथून पुढे आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट आणि शेअर करा. मग तू पण सांग.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा, आपली मम्मी थोडी कमी शिकलेली पण लय हुशार आहे.